सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिला आणि केंद्रीय निवडणूक आयोगाने राजकीय पक्षांना दिलेल्या निवडणूक रोख्यांची अर्थात राजकीय देणगीची माहिती जाहीर केली. याबाबतची माहिती सार्वजनिक केल्यानंतर सर्वात जास्त देणगी राजकीय पक्षांना नेमकी कोणी दिली याची माहिती समोर आली आहे. यामध्ये राजकीय पक्षांना देणगी देण्यात सर्वात आघाडीवर नाव आलं ते Santiago Martin यांचं. या Santiago Martin यांनी देणगीच्या स्वरूपात राजकीय पक्षांना तब्बल एक हजार तीनशे अडुसष्ट कोटी रुपयांचा निधी दिलाय. होय, हा आकडा डोकं चक्रावणार आहे. आता तुम्हाला पहिला प्रश्न हाच पडला असेल की या व्यक्तीकडे इतका पैसा आला कुठून, ही व्यक्ती नेमकं करते तरी काय, त्यांच्याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओतून जाणून घेऊयात. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला एक विनंती, आपण फॉर the पीपलला सबस्क्राईब, फॉलो व लाईक जरूर करा. म्यानमारमधील एक मजूर ते लॉटरी किंग असा प्रवास Santiago Martin यांचा आहे. त्यांच्या आयुष्यातील एक मोठा काळ त्यांनी हलाखीच्या परिस्थितीचा सामना करून काढलाय. म्यानमारमध्ये मजुरी करून मिळालेल्या पैशांवरच मार्टिन यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत होता. परिस्थिती सुधारण्यासाठी मार्टिन म्यानमारमधून मजुरी सोडून भारतामध्ये परतले. त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये लॉटरीचा व्यवसाय सुरू केला. त्यानंतर त्यांचे गरिबीचे दिवस हे हळूहळू मागे सरत गेले. काळ आणि वेळ बदलत गेली तसतशी त्यांची आर्थिक स्थिती सुद्धा सुधारत गेली. लॉटरीच्या माध्यमातून त्यांनी सामान्यांना धनलाभाची स्वप्न दाखवली आणि नशिबाच्या याच खेळानं त्यांना व्यवसायातील उंची गाठण्यासाठी मदत केली. दक्षिणेमध्ये त्यांची फर्म मार्टिन कर्नाटक आणि उत्तर पूर्वेमध्ये मार्टिन सिक्कीम लॉटरीच्या नावे सुरू आहे. कोइंबतूरमधून त्यांनी केरळ आणि कर्नाटकापर्यंत व्यवसायाची व्याप्ती वाढवली आहे. भूतान आणि नेपाळपर्यंत त्यांचा व्यवसाय वाढलाय. पुढे मार्टिन यांनी बांधकाम, रिअल इस्टेट, कापड उद्योग, मेडिकल कॉलेजसह हॉस्पिटल, म्युझिक चॅनल अशा विविध क्षेत्रामध्ये सुद्धा उडी घेतली आहे. तसंच Santiago Martin All India Federation of Lottery Trade and Allied इंडस्ट्रीजच्या अध्यक्षपदी ते विराजमान आहेत. सध्या निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या माहितीनुसार Santiago Martin यांनी राजकीय पक्षांना मोठी देणगी दिली आहे. Santiago Martin हे फ्युचर गेमिंग अँड हॉटेल नावाच्या कंपनीचे मालक आहेत. ही कंपनी देणगी देण्यामध्ये सर्वात आघाडीवर आहे. विविध राजकीय पक्षांना या कंपनीनं देणगी दिली आहे. ही कंपनी देशातील अनेक राज्यांमध्ये लॉटरी व्यवसायाचं काम करते. विशेषतः ज्या राज्यामध्ये कायदेशीररित्या लॉटरीला परवानगी मिळाली आहे तिथं या कंपनीचा व्यवसाय चालतोय. देशातील तेरा राज्यांत या कंपनीचा व्यवसाय सुरू असून यामध्ये कर्नाटक, सिक्कीमसह अरुणाचल प्रदेश, आसाम, गोवा, केरळ, मध्य प्रदेश, मणिपूर, महाराष्ट्र, मेघालय, मिझोराम, नागालँड, पंजाब आणि पश्चिम बंगालमध्ये ही कंपनी व्यवसाय करते. या कंपनीत एक हजारहून अधिक कर्मचारी काम करतायत. आता लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वाधिक राजकीय देणगी देणाऱ्या कंपनीची नावं समोर आली आणि त्यामध्ये Santiago Martin यांच्या कंपनीचं नाव सुद्धा समोर आलंय. इतकंच नव्हे तर कोणत्या राजकीय पक्षाला सर्वाधिक देणगी किंवा निधी मिळाला या संदर्भातील माहिती सुद्धा यातून समोर आली आहे. Santiago Martin यांनी देणगीच्या स्वरूपामध्ये राजकीय पक्षांना तब्बल एक हजार तीनशे अडुसष्ट कोटी रुपयांचा निधी दिलाय. बारा एप्रिल दोन हजार एकोणीस ते एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंतची ही आकडेवारी असून या यादीमध्ये लॉटरी किंग Santiago Martin यांचं नाव आघाडीवर आहे. उपलब्ध माहितीनुसार त्यांच्या Future Gaming and Hotel Services या कंपनीच्या माध्यमातून हा बॉन्ड एकवीस ऑक्टोबर दोन हजार वीस ते जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान खरेदी करण्यात आला होता. इतका मोठा निधी मार्टिन यांनी राजकीय पक्षांना दिलाय.
Martin यांचा काही काळ हा वादग्रस्त सुद्धा गेला. त्यांना विविध प्रकारच्या गुन्ह्यामध्ये अटक देखील करण्यात आली होती. त्यांच्यावर चार हजार पाचशे कोटी रुपयांच्या फसवणुकीचा आरोप करण्यात आला होता. तसंच त्यांच्या घरावरती पोलिसांनी छापे देखील टाकले होते. त्यांची काही संपत्ती देखील जप्त करण्यात आल्याची माहिती सुद्धा समोर आलेली आहे. मार्टिन आणि त्यांच्या कंपनीवर एप्रिल दोन हजार नऊ ते ऑगस्ट दोन हजार दहा दरम्यान पुरस्कार विजेत्यांच्या तिकीट दाव्याला दिशाभूल करण्याच्या पद्धतीनं सादर करण्यात आल्याचा आरोप ईडीनं केलाय, ज्यामुळे सिक्कीमचं तब्बल नऊशे दहा कोटी रुपयांचं नुकसान झालं होतं. प्रवर्तन निर्देशालयानं पी एम एल ए कायद्याच्या कथित उल्लंघनाप्रकरणी Santiago Martin यांच्या कंपनीची आणि तेथील व्यवहारांची चौकशी सुरू केली आहे. आता Santiago Martin यांच्याविषयीची बरीच माहिती सध्या टप्प्याटप्प्यानं समोर येत असून निवडणूक आयोगाच्या माहितीनुसार प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीमध्ये मेघा इंजिनिअरिंग अँड इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडनंही निवडणूक रोखे स्वरूपात नऊशे सहासष्ट कोटी रुपये राजकीय देणगी म्हणून दिले होते. याशिवाय इलेक्टोरल बॉन्ड खरेदी करणाऱ्यांमध्ये D L F commercial developers, Vedanta limited, Apollo tyres, Edelweiss, P V R, SpiceJet, Indigo, Grasim industries, Megha engineering, Piramal enterprises, Torrent power, Bharti Airtel या कंपन्यांचाही समावेश आहे. तुम्हाला लॉटरी किंग Santiago Martin यांच्याबाबत आणि देणगीच्या स्वरूपात राजकीय पक्षांना दिलेल्या निधीबाबत काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the पीपलला यूट्यूब आणि फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.